उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या उपस्थितीत कल्याणमध्ये कार्यकर्त्यांचा मेळावा पार पडला. यावेळी ajit pawar यांनी वयावरून पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष sharad pawar यांना लक्ष्य केलं. सरकारमधील कर्मचारी अठ्ठावन्नाव्या वर्षीच निवृत्त होतात, पण चौऱ्याऐंशी वय झालं तरी तुम्ही थांबेना, असं बोलत अजित पवारांनी शरद पवारांवर टीका केली होता. आता राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार jitendra awhad यांनी अजित पवारांना बापूला निवृत्त करायचं नसतं म्हणत प्रत्युत्तर दिलं आहे. वय झाल्यानंतर थांबायचं असतं, ही वर्षोनुवर्षे चाललेली परंपरा आहे, पण काही जण ऐकण्यास तयार नाहीत, हट्टीपणा करतात. सरकारमधील कर्मचारी अठ्ठावन्नाव्या वर्षीच निवृत्त होतात. काही जण पासष्ट, सत्तर आणि पंचाहत्तराव्या वर्षी निवृत्त होतात. मात्र चौऱ्याऐंशी वय झालं तरी तुम्ही थांबेना. अरे काय चाललंय काय, आम्ही आहोत ना काम करायला, कुठं चुकलो तर सांगा ना, आमच्यात तेवढी धमक आणि ताकद आहे. पाच ते सहा वेळा उपमुख्यमंत्री पद सांभाळलं आहे, असं सांगत अजित पवारांनी शरद पवारांवर टीकास्त्र सोडलं होता.